नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi madatnis bharti 2024 अंतर्गत पुन्हा एका जिल्ह्याची नवीन ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि यासाठी वेळ कमी दिलेला आहे, लवकर फॉर्म भरायचा आहे. तर ती नेमकी कोणत्या जिल्ह्यासाठी ॲड आलेली आहे आणि त्यानंतर त्याची फॉर्म भरण्याची तारीख काय आहे आणि शेवटची तारीख काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला सविस्तर त्या जिल्ह्याची ॲडव्हर्टाइजमेंट माहिती होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे पुन्हा येणारे जी काही इतर जिल्ह्याची ॲड आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस भरती सुरू झालेली आहे आणि 74 ग्रामपंचायत हद्दीतील 79 महसुली गावात 127 अंगणवाड्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा, या ठिकाणी 74 ग्रामपंचायतीमध्ये 79 महसूल गावामध्ये आणि 127 अंगणवाड्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी ही भरती प्रक्रिया बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. शासनाच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या आदेशानुसार आष्टी तालुक्यातील अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रियेचा मार्ग प्रशस्त झालेला आहे. त्यानुसार तालुक्यातील 127 ठिकाणी रिक्त असलेली मदतनीसाची पदे भरण्याच्या प्रक्रियेस सुरुवात झाली असल्याची माहिती बालविकास प्रकल्प अधिकारी अंजली वाघमारे यांनी दिली. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 127 ठिकाणी ही प्रक्रिया राबवली जाणार आहे अशी माहिती बालविकास प्रकल्प अधिकारी अंजली वाघमारे यांनी दिलेली आहे. तर बघूया मित्रांनो पुढे नेमकं त्याची फॉर्म भरण्याची तारीख. आणि बघा, या ठिकाणी भरती प्रक्रियेचे वेळापत्रक देण्यात आलेले आहे. भरतीचे वेळापत्रक एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय आष्टी यांनी 26 जुलै 2024 ला प्रसिद्ध केले. आता हे जे काही वेळापत्रक आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय आष्टी यांनी 26 जुलैला प्रसिद्ध केलेलं आहे, परंतु ते प्रसिद्ध करत असताना लोकल न्यूजपेपरला प्रसिद्ध केल्यामुळे जे मेन पेपरला हे आलेली नाही बातमी, त्यामुळे तरी पण आपल्या टीमने शोधून काढलेली आहे. त्यानंतर बघूया अर्ज भरणे. अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे 29 जुलै 2024 ला आणि याची शेवटची जी तारीख आहे ती आहे 7 ऑगस्ट 2024, म्हणजे वेळ फार कमी दिलेला आहे. आता हा फॉर्म नेमका कसा भरायचा ते बघूया आपण, ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन.
तर मित्रांनो, हा जो फॉर्म आहे तर तो भरण्याची पद्धती या ठिकाणी सांगितलेली आहे. तर बघा, या ठिकाणी सदर भरतीसाठी सर्व पात्र व इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने आपले अर्ज भरायचे आहे आणि म्हणजे हा फॉर्म ऑफलाईन भरावा लागणार आहे. एक प्रोफार्मा दिलेला आहे, त्या प्रोफार्म्यानुसारच तो फॉर्म भरायचा आहे आणि संबंधित डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहे. तर कोणते डॉक्युमेंट जोडायचे ते समोर बघूया आपण. तर उमेदवारांनी आपला अर्ज व अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून 7 ऑगस्टच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय आष्टी येथे द्यायचे आहे. म्हणजे 7 ऑगस्टच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय आष्टी येथे हा फॉर्म जमा करायचा आहे. फॉर्म ऑफलाईन आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर मित्रांनो, यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे तर ते डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे ते बघूया आपण. बघा, या ठिकाणी एक लिस्टच दिलेली आहे आपण. स्थानिक रहिवासी दाखला, रहिवासी दाखला अतिशय गरजेचा आहे, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणचे स्थानिक रहिवासी असल्याचा. त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे यासाठी. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट जन्मतारीख व वयाचा दाखला. जन्मतारीख, वयाचा दाखला, वयाचा दाखला नसेल तर ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याकडून काढून घ्या. त्याचबरोबर TC जरी असेल आपल्याकडे तेही चालू शकेल. त्यानंतर जातीचा दाखला, तर यासाठी कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक कागदपत्रे, तर यासाठी जी जी काही शैक्षणिक अट आहे तर ती 12वी पास आहे. त्यामुळे 12वी पास किंवा त्याच्या पुढचे जर क्वालिफिकेशन आपलं झालेलं असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे, कारण त्या निकषावर आधारित तुमची भरती होणार आहे. तर त्यामुळे 12वी पासून सगळे डॉक्युमेंट्स याला जोडायचे आहे. त्यानंतर खाली सांगितलेलं आहे की अनुभव असल्यास एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जोडावे. याच्या अगोदर या पदावर जर आपण काम केलेलं असेल, त्याचं काही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आपल्याकडे असेल ते सुद्धा जोडा, म्हणजे आपल्याला अजून फायदा होऊ शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे लवकरात लवकर या जागेंसाठी अप्लाय करा. अप्लाय करत असताना ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि त्या कार्यालयामध्ये हा फॉर्म जमा करायचा आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.